सर्वांना सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय करताय सर्वजण? या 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 लवकर सर्वजण लाईव्हला या. आज थंडी आहे का? हो आहे ना थंडी, आज पण थंडी आहे दादा. काय करताय? झालं का जेवण तुमचं? आज जरा एक 10 मिनिटं उशीर झाला लाईव्ह घ्यायला. SR creation, hi hi दादा. लाईक करा सर्वांनी. बोला अजून कोण कोण आहेत लाईव्हला? हॅलो जयदीप दादा, हॅलो, हाय बोला. कुठून आहात तुम्ही? जयदीप दादा, नाईस नेम, तुमचं नाव छान आहे. कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? महाराष्ट्र से सोलापुर जिले से हूँ, आप कहाँ से हो?
गुजरात. ओ, ठीक है, ठीक है. खाना वगैरह हो गया आपका? अजून जेवलाव का सर्वजण? काय टीव्ही चालू आहे का तुमचा? नाही नाही, आमचे मिस्टर मोबाईल बघतात, ती चालू आहे. गौतम दादा काय म्हणतायत? आपका सर में बाल. जी नहीं. <laughs> क्यों लगता है आपको ऐसे? बोला. बोला, कोण कोण आहेत? जयदीप, सोटे हे बाल. मला काय आपका कुछ बोलना समझ नहीं आ रहा. महेंदर, हाय महेंद्र दादा, हाय. बोला, कुठून बोलता तुम्ही? आपकी शादी हो गया? जी हाँ, मेरी शादी हो गई. कैसी हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? मैं बहुत बढ़िया हूँ, आप कैसे हो?
सागर दादा हाय बोला. हम भी आपकी तरह है. ठीक है, ठीक है. सागर ताई बोला, दादा बोला, सागर दादा बोला. आप कहाँ से बोल रही हो? जी, मैं सोलापुर से बोल रही हूँ, महाराष्ट्र से. गणेश दादा हॅलो, काय करता? झालं जेवण? सागर साळुंके. सागर दादा काय म्हणतायत? व्हिडिओ बघितले का माझे? चॅनल माझं पण आहे. बरोबर, एखाद्या माझ्या व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुमचं चॅनल बघेल मी. सपोर्ट करा. हो हो, माझ्या एखाद्या शॉर्ट व्ह्यू करा, त्याला कमेंट करा, मी बघेल. पुण्यात आहे. बरं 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 बरं. काय करता ताई तुम्ही? व्हिडिओ खूप छान करता. धन्यवाद दादा, बाळासाहेब दादा धन्यवाद. करू कमेंट? हो हो, करा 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 करा, म्हणजे मी तुमचं चॅनल व्ह्यू करेल. गणेश दादा काय म्हणतात? ड्रायव्हिंग. बरं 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 बरं. मला पण ड्रायव्हिंग खूप आवडते हा. म्हणजे मला चालवा येत नाही, माझे मिस्टर करतात ड्रायव्हिंग. सबस्क्राईब पण करा आम्हाला. हो हो, करेल, नक्की करेल तुम्ही. होय होय होय. गणेश दादा, झालं का जेवण तुमचं? तुम्ही कुठून आहेत? मी सोलापूरची आहे दादा. गणेश दादा, मी सोलापूरची आहे. अजून काय म्हणता? भरपूर थंडी आहे आमच्या इथे. तुमच्या इथे थंडी आहे का सर्वांच्या इथे? मी मोहोळचा. तुम्ही मोहोळचे आहात? Okay okay. बर बर. अजून? होय. योगेश की हाय योगेश दादा हाय बोला. केली कमेंट. बरं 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 बरं. धन्यवाद दादा. बघू मी तुमच्या आता मला कमेंट केली आहे तर मी तुमचं चॅनल नक्कीच व्ह्यू करेल. गणेश, मग झालं का जेवण? हो झालं गणेश दादा, जेवण झालं. रिटर्न करा. ओके ओके, करेल करेल, रिटर्न करेल तुम्हाला कमेंट तुमच्या व्ह्यूला एखाद्या व्हिडिओला. योगेश कुठून बोलते? मी सोलापूरची आहे दादा. योगेश दादा, मी सोलापूरची आहे.
बरं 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 बरं. तुम्ही कुठून बोलता? दोघांचा जिल्हा एक आहे. हो हो, दोघांचा जिल्हा एकच आहे दादा. आता मोहोळ म्हणल्यावर सोलापूरच येतं की. मग आपण शेजारी. हो हो हो, शेजारी शेजारी. हिंगोली. बरं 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 बरं. ओके. सध्या खोकल्यामुळे घसा पण जरा बसला आहे. ओके. तुम्ही काय करता? काय नाही, मी हाऊसवाईफच आहे. शिलाई काम करते घरात. अजून काय? होय होय होय. हम्म. मिस्टर आहेत, ड्रायव्हरच आहेत त्यांनी. सध्या तर घरातच आहेत. हम्म. हा, काय नाही, सध्या सुट्टीवरच आहेत. रावण दादा. हाय भगवान दादा, नमस्कार. जेवली का? हो जेवली मी. तुम्ही जेवला का? तुमचीच वाट बघत होते, मला अजून आले नाहीत. जेवला का तुम्ही? मी जेवली. काय करताय तुम्ही भगवान दादा? तुमचं नाव लक्षात ठेवलं का नाही मी? हे पण जेवलो. बरोबर बरोबर. काय खाल्लं दादा तुम्ही? पाचवा लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय काय जण लय चिंगूसपणा करतात लाईक करायला. तुम्ही लगेच करता बघा, आल्या आल्या पटकन.
खरंच आठवणीत ठेवलंय तू. हो ठेवलंय. मुलं झोपली काय? हो झोपलीत मुलं. झोपलीत. गावडे बघ मग. रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. जेवला का तुम्ही? जेवलो. बरोबर. काय करताय अजून? जेवण झाले का ताई? हो झालं माझं जेवण. तुमचं झालं का दादा? गावडे दादा, तुमचं झालं का? देवीदास नाव असेल तुमचं. झालं का देवीदास दादा जेवण तुमचं? थंडी आहे का तुमच्या इथं? हम्म. हो ताई, जेवण झाले. बरं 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 बरं. मग काय चालू आहे आता? मी पण कशी विचारते, माझ्यासोबतच बोलताय की. ओके. हम्म. हम्म. थंडी खूप आहे ताई. हो भरपूर आहे थंडी. तुमच्या इथं आहे का थंडी? आमच्या इथं भरपूर आहे. गार लागायला मी सांगते काय. तब्येत बरी आहे का ताई आता? हो बरी आहे तब्येत आता. तरी मी तुम्हाला आवाजावरून कळत असेल, आवाज बसलेला आहे. हम्म. मग काय अजून भगवान दादा, काय मग? आज काय स्पेशल? गरम पाणी पित जा. हो हो पिते ना. सोमट करून. गरम नाही, सोमट. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. जेवण झालं का ताई? हो झालं जेवण. तुमचं झालं का? माझं झालं जेवण. मस्त मस्त पोट भरून जेवण करून, मस्त मस्त लेकरांना जपून मग लाईव्हला आले.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांची बहीण संत मुक्ताबाई, तशी माझी मोठी सखी पवित्र बहीण तेजस्मिता आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. खूप छान आहे. माझं बी झालं जेवण. बरं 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 बरं. काय खाल्लं ज्ञानेश्वर दादा? रागाला जाऊ नका, मी सहज विचारलं काय खाल्लं. हम्म. अजून काय करता? हो, रावण दादा काय म्हणतात ते, भगवान दादा काय म्हणतायत? रोजचा दिवस आपल्यासाठी स्पेशल ठेवले म्हणून ते तसेही राहावे. चिंत नसावे, चित्त असावे समाधानी. हो, बरोबर आहे. आपण रोजचा दिवस चांगलाच धरला. आपण आपला आजचा दिवस चांगलाच जाणार आहे, आजचा दिवस चांगलाच जाणार आहे म्हणलं चांगला जातो. बरोबर आहे तुमचं. 5 नंबर लाईक डन केले ताई मी. ओके ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. ज्ञानेश्वर अंडा कढी बनवली होती. हो, बरोबर बरोबर, मस्त मस्त मस्त. श्री दुर्गा हाय. अजून काय म्हणताय? अजून एक तुझा रावण दादा पुरे व्हेजिटेरियन आहे. बर बरं बरं बरं. पुरे व्हेजिटेरियन आहात का? बरं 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 बरं. आम्हाला नाही, आम्हाला लागतं आठवड्यातनं दोनदा. खाना खाया? जी हाँ, मैंने खाना खा लिया. आपने खाया खाना?
शुद्ध शाकाहारी. बरोबर बरोबर बरोबर, शुद्ध शाकाहारी. आम्ही शुद्ध आहोत, मग आम्ही शुद्ध मांसाहारी. असं द्या, रागला जाचाल, चेष्टा केली दादा. मला सगळं चालतं, व्हेजिटेरियन चालतं, नॉनव्हेज चालतं, सर्व चालतं. जास्त हिरवे भाजीपाल्या खाव्या. हिरवे भाजीपाल्या, कंदमुळे मस्त असतात शरीराला. येऊ का ताईडे? येतो उद्या. अजून बाकीच्या सर्व ताईंना सपोर्ट करायचा आहे. हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. या भगवान दादा तुम्ही परत. चालतंय, या. Bye bye bye, good night, bye. उद्या पण येईल 100%. हो, धन्यवाद धन्यवाद. या या दादा, या, नक्की या. आली का कमेंट? हो, मी बघितली नाही सागर दादा, बघील मी लाईव्ह संपले ना मग नक्की बघील. अरे रे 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 रे, मोबाईलच पडायला लागला. ते काय ना, स्टँडच नाही. आले, बघितली वर कमेंट आले आहे, पण आता सध्या बघितली नाही लाईव्ह चालू असल्यामुळं. बघेल मी थोड्या वेळात आता. सॉरी सॉरी कशासाठी म्हणता दादा तुम्ही? आज काय मेनू केला आहे? शिवाजी दादा काय म्हणतात, आज काय मेनू केला आहे? आज तुम्हाला सांगते, शेपाची भाजी आणि खारं वांग केलं होतं. या जेवायला, आहे अजून. हम्म. अजून काय म्हणताय? सर्वांनी लाईक करा, लाईक. लाईक करायला पैसे जात नाहीत, फक्त बटन दाबावं लागतं.
ताई, क्लिअर का दिसत नाही? रेंज गेली आहे का? हो, कमी जास्त होते दादा रेंज. कमी जास्त होते म्हणून दिसत नसेल, पण असे माझी मला मी स्पष्ट दिसते. माझा कमेंट वाचा ना. माझे नाव द्या. पृथ्वीराज. ओके ओके पृथ्वीराज दादा, पृथ्वीराज दादा म्हणतायत. सॉरी सॉरी कशासाठी दादा? ठीक आहे. Thank you. पहिलं सॉरी, परत thank you. बरोबर, असू द्या. ओके, अजून कोण कोण आहेत? या पटापट पटापट लाईव्हला छान छान कमेंट करा सर्वांनी. तुम्ही कुठे राहता? मी गावाकडे राहते, तांबोळे आमचं गाव आहे. ताई, तुमचं शिक्षण किती झालं आहे? माझं शिक्षण 12वी झाली आहे. हम्म, बोला बोला. बोला, अजून कोण आहेत? बोला पटापट पटापट सर्वांनी.
तुमची लाईव्ह स्ट्रीम कधी बंद करणार? प्लीज 11 वाजता करा प्लीज. ओ नाही नाही. बोला बोला अजून. जे भरपूर पब्लिक असेल लाईव्हला तर मजा येत असते लाईव्हमध्ये बोलायला. उगाच कोण नसल्यावर उगाच लाईव्हला म्हणल्यावर काय उपयोग आहे. झाले आता 11 वाजता 10 मिनिटं कमी आहेत. 10 म्हणजे 10-20 मिनिटं कमी. ओके, बोला मग. अजून काय म्हणता? पृथ्वीराज दादा बोला. हम्म. ताई आता व्हिडिओ बनवता का नाही तुम्ही? आता नाही, टायमिंग एखादा टायमिंग सेट केलेला असतो तेव्हाच व्हिडिओ बनवते मी. दुपारी व्हिडिओ बनवते, आता नाही. माझे blog सगळ्यांनी बघत जावा. असं वेळ मिळेल तेव्हा मी टाकते, मग बघत जावा सगळ्यांनी blog माझे. कोणी कोणी बघितले आतापर्यंत सर्वांनी सांगा बरं. माझे कमेंट वाचा ना. हो, काय प्लीज म्हणता. I love you बहिणा. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. अजून.
ओके, बाय आता सर्वांना. मला पण झोप लागली आहे. Good night. आज जर लाईव्ह केलं उशीर झाला चालते तर चला आपण दुपारच्या बी लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी, तुम्हाला नोटिफिकेशन पडतंच. आज संध्याकाळी 9:30 वाजता बरोबर लाईव्हला येईल मी, तर सर्वांनी 9:30ला पण लाईव्हला या उद्या संध्याकाळी. बाय सर्वांना. जाता जाता सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. बाय.